मार्च 2025मध्ये शनीचा मीन राशीतून गोचर होणार आहे. जीवनात हा संघर्ष काही संपवण्यासाठी नसतो, तर तो आपल्याला घडवण्यासाठी असतो. मेहनत आणि धैर्य हे शनीचे खरे आशीर्वाद आहेत. शनी आपल्याला थोडं कणखर बनवतो, कारण तो आयुष्यातील खरी ताकद दाखवत असतो. मित्रांनो, शनीला वंदन करणारा एक संस्कृत श्लोक इथं सांगतो तुम्हाला. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामी शनैश्चरम. हा नवग्रह स्तोत्रातील श्लोक आहे. याचा अर्थ असा आहे की शनी हा निळसर वर्णाचा आहे, रवीचा पुत्र आहे, छायादेवीचा पुत्र आहे आणि त्याला वंदन केल्याने आपल्या आयुष्यातील संकटावर मात करण्यास व्यक्ती सक्षम होत असतो. हा श्लोक तुम्हाला पंचांगामध्ये सुद्धा मिळून जाईल. शनीचे मीन राशीतले गोचर मित्रांनो, त्याचा मेष राशीवर कसा प्रभाव पडेल? मीन राशीत शनीचं गोचर मेष राशीसाठी 12व्या स्थानातून होत आहे. 12वा भाव हा मित्रांनो खर्च, परदेश प्रवास, वैयक्तिक संघर्ष आणि आध्यात्मिक प्रगतीच्या निगडीत आहे. या गोचरीचा प्रभाव मित्रांनो मेष राशीच्या व्यक्तीवर नक्कीच तीव्रतेने जाणवणार आहे. व्यवहारिक दृष्टिकोनातून ह्याची चर्चा करूया. आर्थिक संघर्ष आणि आयुष्यात येणाऱ्या संधींचा जर आपण विचार केला तर आपण मित्रांनो खर्च आणि नियंत्रण, त्याच्यावरचं नियंत्रण शिवाय शिस्त याचा अवलंब केला पाहिजे. व्ययस्थानातील शनी हा अनपेक्षित खर्च आणत असतो, जसे की वैद्यकीय खर्च, परदेशी प्रवासासाठी केलेले खर्च किंवा मोठ्या खरेदीची तयारी करणे किंवा कर्ज काढणे. परंतु यावर जर आपण शिस्त ठेवली तर दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य मिळू शकते. प्रत्यक्ष उदाहरण जर आपण घेतलं तर एखादी तरुण आहे जो मास्टर्स डिग्री घेण्यासाठी परदेशात गेला, त्याला मोठे शैक्षणिक कर्ज होते, पण शनीच्या प्रभावामुळे तुला सुरुवातीला कष्टही होतील, पण त्यामध्ये थोडी शिस्त आणि एक प्रॉपर मॅनेजमेंट आणलं आणि अनावश्यक गोष्टींवरचा जर खर्च टाळला तर आर्थिक स्थैर्यसुद्धा त्याला मिळू शकतं. परदेशी प्रवासाचे योग या काळात मित्रांनो परदेशात काम करण्यासाठी किंवा शिक्षणासाठी जाण्याचे योगसुद्धा जुळून येतात, कारण की 12व्या स्थानातला शनी व्ययस्थानी अनोळखी ठिकाण दाखवत असतं. संघर्षासोबत योग्य संधीही तुम्हाला शनी मिळवून देईल. प्रत्यक्ष उदाहरण जर आपण घेतलं तर एखाद्या व्यक्तीला परदेशात मोठ्या कंपनीची नोकरी मिळवायची होती, पण सुरुवातीला त्याला सांस्कृतिक आर्थिक अडचणींचा सामना तिथं करावा लागणार, पण शनीच्या संयमामुळे तो स्थिर होईल आणि त्याला तिथं मोठे यशही मिळून जाऊ शकते. अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या व्यक्तीबाबत तिथं घडू शकतात. कठोर परिश्रमाचे फळ. शनीच्या प्रभावामुळे कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या थोड्या वाढत असतात, म्हणजे अनपेक्षित वाढतात बरं का. कठोर परिश्रमाची अपेक्षा असली तरीही त्या परिश्रमाचे परिणाम जे असतात ते फार दीर्घकाळ टिकत असतात.
उदाहरणार्थ, जर एखाद्या IT इंजिनियरने प्रमोशन मिळण्यासाठी खूप मेहनत केली, अनेक वेळा त्याला निराशा आली, पण त्याने सातत्य जर ठेवले तर शनीच्या धैर्यशक्तीमुळे एका वर्षानंतर त्याला प्रमोशनही मिळू शकतं आणि मेहनतीचे योग्यही फळ त्याला मिळू शकतं. त्यानंतर मित्रांनो, व्यवहारात काय अडचणी येऊ शकतात आणि त्याच्या बाबतीत काय स्थिरता असू शकते. नवीन व्यवसाय करत असाल तर सुरुवातीला नुकसान किंवा प्रगतीमध्ये अडथळे जाणवतील, पण शनी शिस्तबद्ध योजना तयार करण्याची ताकद देत असतो, बुद्धी पण देतो, ज्यामुळे दीर्घकालीन यश हे नक्की मिळत असते. एखाद्या व्यक्तीने एखादा स्टार्टअप चालू केला, व्यवसाय चालू केला, तर पहिल्या 2 वर्षात कोणीतरी नफा मिळवला नाही आहे, म्हणजे 10 पैकी 9 जणांना नफा हा मिळत नसतो, पण त्याने सातत्याने जर मेहनत ठेवली तर अखेर त्याला मोठे क्लायंट्सही त्या व्यवसायामध्ये नफा मिळवून देऊ शकतात. मग अशा प्रकारचं थोडंसं पेशन्स जे आहेत ते मेष राशीच्या व्यक्तीने ठेवणे गरजेचे आहेत. वैयक्तिक जीवनातला जर आपण परिणाम विचारात घेतला तर नातेसंबंधांमध्ये थोडासा तणाव येऊ शकतो आणि तिथं समतोल राखणं गरजेचं आहे. म्हणजे शनी कुटुंबियांशी काहीसा काही तणाव निर्माण करू शकतो, विशेषतः जर तुम्ही कामानिमित्त दूर असाल, परंतु संवाद स्पष्ट ठेवल्यास नात्यांमध्ये विश्वास हा वाढत असतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीला नोकरीसाठी परदेशात जावं लागलं, ज्यामुळे त्याचा कुटुंबियांशी संपर्क कमी झाला, त्याला फॅमिलीबरोबर वेळ देता येईना, पण त्याच्या ह्या त्यागामुळे नात्यांमध्ये परिपक्वता येईल आणि नंतर कुटुंबामध्ये स्नेह अधिक दृढ होईल. अशाही गोष्ट असते की जेवढं लांब राहील तेवढं नातं चांगलं राहत असतं. मग स्वतःवर काम करण्याची ही वेळ आहे. मग शनीचा प्रभाव जो आहे तो आत्मपरीक्षणासाठी योग्य आहे. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी ध्यान आणि तुम्ही योग धारणा याचा सराव केला तर तुम्हाला नक्की तो फायदेशीर ठरेल. एखादं उदाहरण जर आपण घेतलं तर करिअरमध्ये अपयशामुळे ताणतणाव होत असतात. योग आणि ध्यानाचा जर सराव आपण सुरू केला तर शनीचा सकारात्मक प्रभावसुद्धा तुम्हाला मिळेल आणि मानसिक शांतता पण मिळेल, आत्मविश्वास पुन्हा वाढेल. सारखी निराशा आली तर पुन्हा एकदा उठून उभारण्याची जिद्द जी आहे ते तुमच्यामध्ये शनी निर्माण करेल. तर शनी एक मानसिक स्थिती किंवा आत्मविश्वास तयार करण्याचे गोचर जो आहे तो घेऊन आलेला असतो. आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात शनीच्या या गोचरीमुळे तुमचं लक्ष बाह्य गोष्टीवरून आंतर्मुखतेकडे वळेल. ध्यान, योग आणि गूढशास्त्राविषयी ओढही वाढत असते. प्रत्यक्ष उदाहरण जर आपण थोडा विचार केला, एका व्यक्तीने मोठ्या संकटाचा सामना केल्यानंतर अध्यात्माचा आधार घेतला. ध्यान आणि सामाजिक सेवेच्या माध्यमातून त्याने आत्मिक समाधान हे नक्कीच मिळवलं तिथं.
म्हणून 12वा शनी जो आहे तो व्यक्तीला बाहेरच्या सुखी आयुष्यातून बाहेर काढून तो आतील सुख कसं असतं याचे एक प्रकारची चटक लावून जात असतो. मग त्यातच लोक अध्यात्माकडे, नामस्मरणाकडे वळत असतात. शनी आपल्याला संघर्षातून शिकवतो, पण त्या संघर्षातून मिळवलेल्या शिकवणीला सोनं करण्याची ताकद देखील तो शनी देत असतो. म्हणून शनी आणि संयम ह्या दोन गोष्टी एकमेकांचे मित्र आहेत. शनीचा प्रभाव संयम ठेवण्यास शिकवतो. संघर्ष काळात स्वतःला घडवून तयार करण्याची ही वेळ असते. तुम्ही कितीही कठीण परिस्थितीत असाल तर शनी तुमच्यासाठी नवीन शक्यता उघडतो. व्ययषस्थो शनिर्नित्यम कर्ममार्गे विचक्षणः धैर्ये संयम मुद्दिश्य जीवनम शोभम भवेत. याचा अर्थ असा आहे, शनी जेव्हा 12व्या भावात असेल तेव्हा तो संयम, धैर्य आणि शिस्त यांचा अभ्यास करून व्यक्तीचे जीवन सुंदर बनवत असतो. <clears throat> हे संघर्षाच्या काळात संयमाने पुढे जाणं हीच शनीची शिकवण असते आणि संघर्ष कधीही संपणार नाही. या जगामध्ये 10 पैकी 9 व्यक्ती अशा असतात ज्यांच्या आयुष्यात समस्या ह्या कायम चालू असतात. थोडं धैर्य ठेवा, मेहनत करा. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर थोडं तुम्ही सकारात्मक राहा. शनी संघर्ष देतो, पण त्या संघर्षामध्ये यश दडलेलंच असतं. संयम आणि कष्टाच्या जोरावर शनीच्या आशीर्वादाने तुम्ही जीवनात मोठं स्थान मिळवू शकता आणि ह्या गोचरीतून मिळालेली जी शिकवण आहे ते तुमचं भविष्य घडवेल. त्यामुळे सकारात्मक राहा, कारण तुम्हाला यश मिळवण्यासाठीच शनीचं मार्गदर्शन आहे. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.